नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन, श्रीमत् दासबोध.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध, दशक तिसरा, स्वगुण परीक्षा. समास तिसरा, स्वगुण परीक्षा नाम. श्रीराम समर्थ. द्वितीय संबंध संबंध झाला दुःख मागील विसरला, सुख मानून राहिला संसाराचे. झाला अत्यंत कृपण पोटे न खाय अन्न रुक्या कारणे. सांडी प्राण एकसरा कदा कल्पांती न वेची सांचिलेंची पुन्हा सांची. अंतरी असेल कैची सद्वासना. स्वये धर्म न करी धर्मकर्त्यासही वारी. सर्व काळ निंदा करी साधुजनाची. नेने तीर्थ नेने व्रत नेने अतीत अभ्यागत. मुंगी मुखींचे जे सीत तेही वेचून सांची. स्वये पुण्य करवेना केले तरी देखवेना उपहास्य करी मना नये म्हणोनी. देवा भक्तांस उच्छेदी आगमबळे सकळांस खेदी. निष्ठुर शब्दे अंतर भेदी प्राणिमात्रांचे. नीती सांडून मागे अनीतीने वर्तो लागे. गर्व धरून फुगे सर्व काळ. पूर्वजांस सिंतरिले पक्ष श्राद्धही नाही केले. कुळदैवत ठकिले कोणे परी. अक्षत भरिली भाना दुजा ब्राह्मण मेहुणा. आला होता पाहुणा स्त्रिये समूळ. कदा नावडे हरिकथा देव न लगे सर्वथा. स्नान संध्या म्हणे वृथा कासया करावी. अभिलाषे सांची वित्त स्वये करे विश्वासघात. मंदे मातला उन्मत्त तारुण्यपणे. तारुण्य अंगी भरले धारिष्ट नवचे धरिले. करू नये तेची केले महापाप. स्त्री केली परी धाकुटी धीर न धरवेची पोटी. विषय लोभे सेवटी ओळखी सांडिली. माये बहीण न विचारी जाला पापी परद्वारी. दंड पावला राजद्वारी तरी पालटेना.
परस्त्री देखोनी दृष्टी अभिलाष उठे पोटी. अकर्तव्य हिंपुटी पुन्हा होये. ऐसे पाप उदंड केले शुभाशुभ नाही उरले. तेणे दोषे दुःख भरले अकस्मात अंगी. व्याधी भरली सर्वांगी प्राणी झाला क्षयरोगी. केले दोष आपुले भोगी शीघ्र काळे. दुःखे सर्वांग फुटले नासिक अवघेची बैसले. लक्षण जाऊन झाले कुलक्षण. देहास क्षीणता आली नाना नाना व्यथा उद्भवली. तारुण्य शक्ती राहिली खंगला प्राणी. सर्वांगी लागल्या कळा देहास आली अवकळा. प्राणी कांपे चळाचळा शक्ती नाही. हस्तपादादिक झडले सर्वांगी किडे पडिले. देखोन थुंको लागले लहान थोर. झाली विष्ठेची सारणी भोवती उठली वरढाणी. अत्यंत खंगला प्राणी जीवन वचे. आता मरण देगा देवा बहुत कष्ट झाले जीवा. झाला नाही नेनो ठेवा पातकाचा. दुःखे घळघळा रडे जो जो पाहे अंगाकडे. तो तो दैन्यवाणे बापुडे तळमळी जीवी. ऐसे कष्ट झाले बहुत सकळ झाले वाताहात. दरवडा घालून वित्त चोरटी नेले. झाले आरत्र ना परत्र प्रारब्ध ठाकले विचित्र. आपला आपण मळमूत्र सेविला दुःखे. पापसामग्री सरली दिवसेंदिवस व्यथा हरली. वैद्ये वैद्ये औषधे दिधली उपचार झाला. मरत मरत वाचला यास पुन्हा जन्म झाला. लोक म्हणती पडिला माणसामध्ये. एरे स्त्री आणिली बरवी घरवात मांडली. अतिस्वार्थ बुद्धी धरिली पुन्हा मागुती. काही वैभव मेळविले पुन्हा सर्वही संचिले. परंतु गृह बुडाले संतान नाही. पुत्र संतान नसता दुःखी वांज नाव पडिले लोकी की. ते न फिटे म्हणोनी लेकी तरी हो आता.
म्हणोन नाना सायास बहुत देवांस केले नवस. तीर्थे व्रते उपवास धरणे पारणे मांडिले. विषयसुख ते राहिले वांझपणे दुःखी केले. तव ते कुळदैवत पावले झाली वृद्धी. त्या लेकुरावरी अति प्रीती दोघेही क्षण एक न विशंभती. काही झाल्या आक्रंदती दीर्घस्वरे. ऐसी ते दुःखीस्ते पूजित होती नाना दैवते. तव तेही मेले अवचिते पूर्वपापे करुनी. तेणे बहुत दुःख झाले घरी आरंधे पडिले. म्हणती आम्हास का ठेविले देवे वांझ करुनी. आम्हास द्रव्य काय करावे ते जावे परी अपत्य व्हावे. अपत्यालागी त्यजावे लागेल सर्व. वांझपण सदिंसे गेले तो मरत वांझ नाव पडिले. ते न फिटे काही केले तेणे दुःखे आक्रंदती. आमुची वेली का खुंटिली हा हा देवा वृत्ती बुडाली. कुळस्वामीन का क्षोभली विझाला कुळदीप. आता लेकरांचे मुख देखेन तरी आनंदे राडी चालेन रांडी चालेन. आणि गळही टोचीन कुळस्वामिनीपाशी. आई भुता करीन तुझा नाव ठेविले केरपुंजा. वेसनी घालीन माझा मनोरथ पुरवी. बहुत देवांस नवस केले बहुत गोसावी धुंडिले. गटगटा गिळिले सगळे विंचू. केले संबंधांचे सायास राहणे घातले बहुवस. केळे नारिकेळे ब्राह्मणास अम्रदाने दिधली. केली नाना कवटाले पुत्रलोभे केली ढाले. तरी अदृष्ट फिरले पुत्र नाही. वृक्षाखाले जाऊन नाहती फळती झाडे करपती. ऐसे नाना दोष करीती पुत्रलोभाकारणे. सोडून सकळ वैभव त्यांचा वारया वेघला जीव. तव तो पावला खंडेराव आणि कुळस्वामिनी. आता मनोरथ पुरती स्त्री पुरुषे आनंदती. सावध होऊन श्रोती पुढे अवधान द्यावे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे स्वगुणपरीक्षानाम समास तिसरा.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा समास चौथा स्वगुण परीक्षा नाम. श्रीराम समर्थ. लेकुरे उदंड झाली, तोते लक्ष्मी निघोन गेली. बापडी भिकेसी लागली, काही खाया मिळेना. लेकुरे खेळती धाकुटी, एके रांगती एके पोटी. ऐसी घरभरी झाली दाटी कन्या आणि पुत्रांची. दिवसेंदिवस खर्च वाढला, यावा होता तो खुंटोन गेला. कन्या उपवरी झाल्या त्यांना उजवावया द्रव्य नाही. माये बापे होती संपन्न, त्यांचे उदंड होते धन. तेणे करिता प्रतिष्ठा मान जनी झाला होता. भरम आहे लोकाचारी, पहिली नांदणूक नाही घरी. दिवसेंदिवस अभ्यंतरी दरिद्र आले. ऐसी घरवात वाढिली, खाती तोंडे मिळाली. तेणे प्राणियांस लागली काळजी उद्वेगाची. कन्या उपवरी झाल्या, पुत्रांस नोवऱ्या आल्या. आता उजवणा केल्या पाहिजेत की. जरी मुले तैसीच राहिली, तरी पुन्हा लोकलाज झाली. म्हणती कासया व्याली जन्मदारिद्र्ये. ऐसी लोकलाज होईल, वडिलांचे नाव जाईल. आता ऋण कोण देईल लग्नापुरते. मागे ऋण ज्यांचे घेतले, त्यांचे परतोन नाही दिले. ऐसे आभाळ कोसळले उद्वेगाचे. आपण खातो अन्नासी, अन्न खाते आपणासी. सर्व काळ मानसी चिंतातुर. पती अवघीच मोडली, वस्तभाव गहाण पडिली. आहा देवा वेळ आली आता दिवाळ्याची. काही केला ताडामोडा, विकिला घरींचा पाडारेडा. काही पैका रोकडा काळांतरे काढिला. ऐसे ऋण घेतले, लोकिकी दंभ केले. सकळ म्हणती नाव राखिले वडिलांचे. ऐसे ऋण उदंड झाले, ऋणायती वेढून घेतले. मग प्रयाण आरंभिले विदेशाप्रती. दोनी वरुषे बुडी मारिली, नीच सेवा अंगीकारिली. शरीरे आपदा भोगिली अतिशयेसी.
काही मेळविले विदेशी, जीव लागला मनुष्यापासी. मग पसोनिया स्वामीशी मग पुसोनिया स्वामीसी मुरडता झाला. तव ते अत्यंत पीडावली, वाट पाहात बैसली. म्हणती दिवस गती का लागली काय करणे देवा. आता आम्ही काय खावे किती उपवासी मरावे. ऐसियाचे संगतीस देवे कापा घातले आम्हासी. ऐसे आपुले सुख पाहाती परी त्यांचे दुःख नेणती. आणि शक्ती गेलिया अंती कोणीच कामा न येती. असो ऐसी वाट पाहता दृष्टी देखिला अवचिता. मुले धावती ताता भागलास म्हणोनी. स्त्री देखून आनंदली म्हणे आमुची दैन्य फिटली. तव एरे दिधली गाठोडी हाती. सकळांस आनंद झाला म्हणती आमुचा वडील आला. तेणे तरी आम्हाला अंग्या टोप्या आणिल्या. ऐसा आनंद चारी दिवस सेवेच मांडिली कुसमूस. म्हणती हे गेलिया आम्हास पुन्हा आपदा लागती. म्हणोनी आणिले ते असावे येणे मागुते विदेशास जावे. आम्ही हे खाऊन तो यावे द्रव्य मेळवून. ऐसी वासना सकळांची अवघी सोयरी सुखाची. स्त्री अत्यंत प्रीतीची तेही सुखाच लागली. विदेशी बहु दगवला विश्रांती घ्यावया आला. श्वासही नाही टाकिला तो जाणे ओढवले. पुढे अपेक्षा जोशियांची केली विवंचना मुहूर्ताची. वृत्ती गुंतली तयाची जाता प्रशस्त न वटे. माया मात्रा सिद्ध केली काही सामग्री बांधली. लेकुरे दृष्टीस पाहिली मार्गस्थ झाला. स्त्रियेस अवलोकिले वियोगे दुःख बहुत वाटले. प्रारब्ध सूत्र तुकले ऋणानुबंधाचे. कंठ सद्वित झाला न संवरेच गहिवरला. लेकुरा आणि पित्याला तडातोडी झाली. जरी ऋणानुबंध असेल तरी मागुती भेटी होईल. नाही तरी संगती पुरेल येची भेटीने तुमची.
ऐसे बोलोन स्वार होये मागुता फिर फिरो पाहे. वियोग दुःख न साहे परंतु काही न चले. आपुला गाव राहिला मागे चित्त भ्रमले संसार उद्वेगे. दुःखवला प्रपंच संगे अभिमानास्तव. ते समयी माता आठवली म्हणे धन्य धन्य ते माऊली. मज कारणे बहुत कष्टली परी मी नेनेची मूर्ख. आजी जरी ते असती तरी मजला कदा न विसंभती. वियोग होता आक्रंदती ते पोटागी वेगळीच. पुत्र वैभवहीन भिकारी माता तैसाची अंगीकारी. दग्धला देखोनी अंतरी त्याच्या दुःखे दुःखवे. प्रपंच विचारे पाहता हे सकळ जोडे न जोडे माता. हे शरीर जयेकरिता निर्माण झाले. लाव तरी ते माया काय कराविया सहस्र जाया. परी भुलोन गेलो वाया मकरध्वजाचेनी. या एका कामाकारणे जीवलगांसी द्वंद्व घेणे. सखी तीच पिसुने ऐसी वाटती. म्हणोन धन्य धन्य ते प्रपंची जन जे माये बापांचे भजन. करती न करीती मन निष्ठुर जीवलगांसी. संगती स्त्री बाळकाची आहे साठी जन्माची. परी माये बापे कैची मिळतील पुढे. ऐसे पूर्वी होते ऐकिले परी ते समयी नाही कळले. मन हे बुडोन गेले रती सुखाचा डोही. हे सखी वाटती परी पिसुने मिळाली वैभवा कारणे. रिते जाता लाजिरवाणे अत्यंत वाटे. आता भल भलतैसे करावे परी द्रव्य मेळवून न्यावे. रिते जाता स्वभावे दुःख आहे. ऐसी वेवर्धना करी दुःख वाटले अंतरी. चिंतेचिये महापुरी बुडोन गेला. ऐसा हा देह आपुला असतोच पराधीन केला. ईश्वरी कानकोंडा झाला कुटुंब कावडी काबाडी कुटुंब काबाडी. या एका कामासाठी जन्म गेला आटाटी. वय वेचल्या शेवटी एकलेंची जावे.
ऐसा मनी प्रस्तावला. क्षण एक उदास झाला. सेवेची प्राणी झळंबला मायाजाळे. कन्या पुत्रे आठवली मनीहुनी क्षिती वाटली. म्हणे लेकुरे अंतरली माझी मज. मागील दुःख आठवले जे जे होते प्राप्त झाले. मग रुदन आरंभिले दीर्घस्वरे. आरण्य रुदन करिता कोणी नाही बुजाविता. मग होये विचारिता आपुले मनी. आता कासया रडावे प्राप्त होते ते भोगावे. ऐसे बोलुनिया जीवे धारिष्ट केले. ऐसा दुःखे दगदला मग विदेशाप्रती गेला. पुढे प्रसंग वर्तला तो सावध ऐका. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे स्वगुणपरीक्षा नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.